तर अशी ही मासाजीची समाधी. आणि या ठिकाणी बघा, इथं ओम आहे. अधिक जगातले जे वेगवेगळे देव आहेत त्यांचं असं चिन्ह आहे. आता ओम आपण ओळखलं. आता हे मला माहीत नाही चक्र, पण हा येशूचा आपलं हे हे आहे. अल्लाचं इथं चित्र दाखवलं, म्हणजे शिक्का आहे. आणि हा मेहरबाबांचा किंवा कुठला मेहरबाबाचाच असावा, सर्व धर्म समभाव. तर अशा रीतीनं आणि ते मला वाटतं ज्यू लोकांचं आहे, जिथून डब्यामधनं आग बाहेर पडत आहे. तर असं हे केंद्रानंतर बाहेर जे लिहिलेलं होतं मासाजीची समाधी, तर 18 डिसेंबर 44ला ते निर्माण झाले आणि 25 ऑगस्टला शानजी निर्माण झालेत, निर्वाण झालेत. तर आपण आता इथं मी मराठीत ट्रान्सलेशन करून दाखवीन. या ठिकाणी बघूया आपण काय आहे ते.